हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहे. हे बघा, मी इतकी छान साडी वेअर केलेली आहे आणि कुणाला साडी घालता येत नसेल ना तर माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. किती व्यवस्थितपणे मी साडी ही वेअर केलेली आहे तर तुम्ही बघू शकता. चला मग आपण सुरुवात करूया. आधी पेटकोट वगैरे आपला व्यवस्थित हे करून घ्यायचा. जे साडीचा पद जे मागचा भाग असतो ते व्यवस्थित आपला पेटीकोटला गुंडाळून घ्यायचा आणि आधी मिऱ्या वगैरे करायच्या नाही साडीच्या. आधी फक्त आपलं जे आपला जो पदर असतो ना ते व्यवस्थित त्याच्या मिऱ्या घ्यायच्या आधी, नंतर आपण मिऱ्या करूयात. नंतर व्यवस्थित मिऱ्या करून घ्यायच्या पद आपल्या या पदराच्या व्यवस्थित, जेणे अशा व्यवस्थित कर आपल्याला जेवढी पट्टी पाहिजे तेवढी व्यवस्थित अशी करून घ्यायची आणि खालीवर येऊ द्यायची नाही. व्यवस्थित वेअर करून अशी मस्त पदर लावून घ्यायचा आणि हे व्यवस्थित आला पाहिजे, जेणेकरून तो आजूबाजूला नाही निघाला पाहिजे पदर आपला. आणि त्या पदराच्या ज्या पट्ट्या असतात ना ते व्यवस्थित आपल्या हाताने करून घ्यायच्या. आणि जो खाली लोंबलेला जो पदर असतो ना, जो माझा पदर, तो व्यवस्थित असं थोडा नॉर्मल आत असा व्यवस्थित असा हे करून, असा ते चांगला वाटत नाही पदर कोणी असा घेतो तो मला असं आवडत नाही, मला व्ही कटच आवडतो. हे बघा, मी थोडा नॉर्मल हे करून असा व्ही कट पदर लावणार आहे. बघा किती छान वाटतो तो. असा व्यवस्थित करून इथं पिन लावायची थोडी, जेणेकरून आपलं ते आपण खाली बसलो तरी ते पदर व्यवस्थित पडणार नाही. व्यवस्थित अशी पिन लावून घ्यायची. त्यानंतर मग साडी वगैरे अशी व्यवस्थित करून घ्यायची आणि जी आपण जी साडी आपण आता मिऱ्या पाडणार आहोत ना ती व्यवस्थित असं ती आलं पाहिजे आणि ती घ्यायचं व्यवस्थित आणि अशी व्यवस्थित अशा कमरेमधून अशी व्यवस्थित करून घ्यायची ती. आणि आपली जी टाचन पिन असते ना ती व्यवस्थित अशी खाली व्यवस्थित लावायची, टाचन पिन लावून घ्यायची, टाचन पिन लावून घ्यायची व्यवस्थित आणि हे व्यवस्थित असं बघायचं आणि व्यवस्थित टाचन वगैरे लावल्याच्या नंतर थोडा नॉर्मल पद्धती आपली जी साडी असेल थोडं घ्यायची, त्याची गाठ वगैरे मारायची व्यवस्थित. ती गाठ वगैरे मारली की व्यवस्थित अशी खोसून द्यायची, म्हणजे ते जेणेकरून ते आपल्या ज्या मिरा असतात आपण जे पदर पिन लावलेली असेल त्याच्यात थोडी बाहेर, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला दिसते. ते एका खाली एक मिऱ्या व्यवस्थित येऊन जातात. बघा किती छान प्रकारे आलेले आहे आणि व्यवस्थित. आणि आपल्या जो बाजूचा जो पदर असतो साडीचा ती व्यवस्थित अशी मिऱ्या मिऱ्या करून व्यवस्थित अशा वेर आल्या, म्हणजे असे एकदम पद्धतशीर आल्या पाहिजे, म्हणजे एकदम साडी वेअर चांगली केली आहे ती आपल्याला घालता येते व्यवस्थितपणे. बघा किती सुंदर आणि किती छान प्रकारे घातली आहे मी साडी व्यवस्थित. तुम्हाला जर माझी साडी घालण्यात आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी केली आहे. बघा किती छान वाटत आहे. आणि आपण आता फायनल लुक बघा माझा किती सुंदर सिंपल आणि साधा आहे. बघा किती सुंदर वाटत आहे बघा एकदम साडी वेअर. मला ते पायघोळच आवडते, त्याच्यामुळे मी पायघोळच ठेवत असते. बघा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.